पोलीस स्टेशन जुने शहर येथे दाखल पोस्को गुन्ह्यातील 6 महिन्यापासून फरार सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून अटक. दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशन जुने शहर अकोला अपराध नंबर 517/2024, कलम 64(2), 65, 70, 351 1(2 भारतीय न्यायसंहितासह कलम 425 GP 6(12 POCSO ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी तक्रार दिली की फिर्यादी हिला विश्वासात घेऊन दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी यातील आरोपी व त्यांचे साथीदार यांनी मिळून फिर्यादी हिला सॉफ्ट ड्रिंक पिण्यास सांगितले. सदर सॉफ्ट ड्रिंकमध्ये बियर मिळवली. फिर्यादी नशेत असताना आडीपाडीने मनाच्या विरुद्ध जबरदस्तीने शरीर संबंध केले. याबाबत कोठेही वाच्यता केल्यास तुझ्या घरच्यांना मारून टाकेल अशी धमकी दिली. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथे अपराध नंबर 517/2024, कलम 64(2) च, 65, 70, 351 1(2 भारतीय न्यायसंहिता सह कलम 425 GP 6(12 POCSO ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. नमूद गुन्ह्यातील फरार सराईत आरोपी नामे प्रशांत उर्फ बंटी सुनील सटवाले, राहणार हरिहरपेठ, दसेरा नगर, अकोला हा घटना तारखेपासून फरार होता. सदर गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी पथक तयार केले. नमूद पथकास गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणावरून सदर गुन्ह्यातील फरार आरोपी हा उज्जैन, मध्य प्रदेश येथून लक्झरीने निघाला असल्याची माहिती मिळाल्याने खामगाव शेगाव दरम्यान लक्झरी अडवून चेक केली असता आरोपी नामे प्रशांत उर्फ बंटी सुनील सटवाले, राहणार हरिहरपेठ, दसेरा नगर, अकोला हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस स्टेशन जुने शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील फरार सराईत गुन्हेगार प्रशांत उर्फ बंटी सटवाले, राहणार हरिहरपेठ, दसेरा नगर, अकोला हा घटना तारीखपासून फरार असून फरारी दरम्यान तो मुंबई, पुणे, नागपूर, उज्जैन, इंदोर, ओंकारेश्वर इत्यादी भागात फिरत असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, माजिद खान पठाण, पोलीस हवालदार रवींद्र खंडारे, खुशाल नेमाडे, सुलतान पठाण, police constable Akash Mangar, Abhishek Pathak, Mohammed Aamir, Rahul Gaikwad, police station सायबरचे आशिष आमले, चालक पोलीस हवालदार अक्षय बोबडे यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.